नमस्कार शेतकरी बंधूंनो, आकाशवाणी परभणी केंद्र निर्मित राज्यस्तरीय कृषी प्रसारणात मी वैशाली पांडे सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, आजच्या राज्यस्तरीय कृषी प्रसारणात ऐकूयात ग्रामीण भागातील उद्योग व्यवसाय आणि शासनाच्या योजना याविषयी नांदेड येथील इंटरनेट ॲग्री बिझनेसचे संचालक Manmath Biradar यांची सतीश जोशी यांनी घेतलेली मुलाखत ऐकूयात.
मंडळी, शेती व्यवसायाचं स्वरूप पाहिलं तर वर्षभर त्यामध्ये बदल होणं ही काळाची गरज आहे. पारंपरिक शेती उद्योग जे आपण करत होतो, करत आलो आहोत आणि अजूनही करतोय, आणि थोडासा व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून जर शेती व्यवसाय केला तर निश्चित फायदा होतो. हा अनुभव आता थोडाफार आपल्या प्रत्येकाला आला आहे. आपल्या शेती व्यवसायातील तरुण पिढी आपण पाहिलं, विचारात घेतलं तर अलीकडच्या काळामध्ये इंटरनेटच्या जमान्यामध्ये नवीन नवीन माहिती या माध्यमात आपल्याला मिळते आणि त्याद्वारे आपली तरुण मंडळी आणि बरेच शेतकरी याकडं वळतायत. त्या माध्यमातून अर्थात शेतीकडे पाहिलं जात आहे. व्यावसायिक दृष्टिकोन हा दृष्टिकोन ठेवला शेतीचा तर मात्र आपल्याला त्यामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे. पहिला बदल म्हणजेच अर्थात कृषी प्रक्रिया आणि ती करत असताना तो व्यवसाय म्हणून त्यामध्ये संधी होऊ शकते का याचा विचार आज प्रत्येकानं केला पाहिजे. एकंदरीत मिळणारं उत्पन्न आपली शेती अर्थात नैसर्गिक साधनावर अवलंबून असल्यामुळं मिळणारं उत्पन्न, त्यात मिळणारा भाव, मार्केट आणि त्यानंतर आपल्याला मिळणारा फायदा याचा विचार केला तर कृषी प्रक्रिया उद्योग ही काळाची गरज आहे असं म्हणलं तर वावगं ठरू नये. आणि अलीकडे बरेचसे लोक याकडं कृषी प्रक्रियेकडे वळलेत. मग हे कृषी प्रक्रिया उद्योग त्यामध्ये काही संधी आहेत का, त्यामध्ये आपल्याला काही करता येईल का, त्यातून काय आपल्याला चार पैसे मिळवता येईल का, अर्थात या सगळ्या गोष्टी आणि उमेद म्हणजे आशा ठेवून या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी आज आपल्याकडं या सगळ्याची माहिती देण्यासाठी संचालक इंटरनेट Agri Business नांदेडचे संचालक Manmath Biradar हे सर आले आहेत, तेव्हा आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार सर.
बिरादार, पहिला प्रश्न म्हणजे अर्थात सुरुवात करत असताना पहिला प्रश्न मला साहजिकपणाने येतो आमच्या सगळ्यांच्या, ही कृषी प्रक्रिया वारंवार म्हटलं जातं, सांगितलं जातं आणि ही कृषी प्रक्रिया उद्योग असा एक शब्द वापरला जातो, तर याचा सगळा अर्थ काय होऊ शकतो हे अगदी सुरुवातीला सांगा ना.
हो हो. तर कृषी प्रक्रिया हा अत्यंत एक महत्त्वाचा विषय आपल्याकडे आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर शेतीचं क्षेत्र आहे सर. आपण ग्रामीण भागात राहणारे सगळे शेतकरी आहोत. तर या भागामध्ये जर आपण विचार केला तर आपल्या शेतीमध्ये मुळात आपण काय पिकं घेतो हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे आपल्याकडे.
बर.
आपल्या परभणी जिल्हा म्हणा किंवा नांदेडचे शेजारी जिल्हा म्हणा, तर या भागामध्ये आपली शेती आहे. साधारणतः केळी घेतो, सोयाबीन घेतो, कापूस घेतो, अशी वेगवेगळी आपण पिकं घेत असतो. तर ती पिकं घेत असताना त्या पिकावर आधारित जो प्रक्रिया करून त्याच्यावर आधारित जो उद्योग आपण तयार करतो त्याला आपण कृषी प्रक्रिया उद्योग असं म्हणतो.
बरोबर.
बेसिक की कृषीची जी माल आहे, शेतीमाल ज्याला आपण म्हणतो, उत्पादित माल, त्या मालावर आधारित किंवा त्याला प्रक्रिया करणं म्हणजेच एकंदरीत ह्या कृषी प्रक्रिया उद्योग आपण त्याला म्हणू शकतो.
उत्पादित माल. बर.
समजा त्याच्यासोबत कसं आहे की साधं ग्रेडिंग पॅकिंग जरी केलं, समजा आपली ज्वारी आहे आपल्याकडे किंवा एखादी आपल्याकडे बाजरी आहे, तर त्या बाजरीची चांगला ग्रेडिंग पॅकिंग करून त्याला एकसारखं जे मटेरियल आपण पॅकिंग करून 1 किलो असेल, 2 किलो असेल, त्याच्या पॅकमध्ये तयार करून तुमच्या ब्रँडिंगमध्ये करणं, याला सुद्धा एक प्रायमरी आपण म्हणू शकतो की प्रायमरी प्रक्रिया उद्योग असं म्हणू शकतो.
बरोबर. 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 की विराज सर, एकंदरीत आपल्या मराठवाड्याचा विचार केला आणि शेती व्यवसाय विचार केला तर हा कृषी प्रक्रिया उद्योग कितपत वाव आहे म्हणजे?
हो, स्पेशली सर मी मराठवाड्याच्या संदर्भातच तुम्हाला सांगेन, आपल्याला यामध्ये खूप स्कोप आहे मराठवाड्यामध्ये स्पेशली.
हां.
कारण झालेलं असं आहे की आपला मराठवाडा आपण नेहमी म्हणतो की थोडासा मागास भाग आहे.
बरोबर.
त्याचं कारण असं आहे की उद्योग इथं उभारलेला नाही.
नाही.
उद्योग पूर्वीचे उद्योग कसे होते की ते साधारणतः स्टील उद्योग म्हणा किंवा इंजिनिअरिंग उद्योग म्हणा असे होते.
अगदी बरोबर आहे. हां, बरोबर.
पण ही जी काळाची गरज आज झालेली आहे सर की आज अन्न प्रक्रिया उद्योग म्हणा किंवा कृषी प्रक्रिया उद्योग हा ग्रामीण भागात मराठवाड्यात स्पेशली आवश्यक आहे आणि होऊ शकतो. कसं तुम्हाला सांगितलं, जसं आता आपल्या भागात केळी आहे समजा उदाहरणार्थ, केळीवर आधारित आपण प्रक्रिया उद्योग करू शकतो. केळीवर आधारित तुम्हाला त्याच्यापासून रेशीम काढणे, केळीपासूनच्या बुंध्यापासून म्हणा किंवा त्याच्यापासून शाई काढणे म्हणा किंवा असे वेगवेगळे उद्योग केळीच्या पिकावर आपण करू शकतो. सोयाबीनपासून त्याच्या बरेचसे म्हणजे प्रक्रिया करून त्यापासून आपण म्हणजे कुक्कुटपालनाला जे लागणारं खाद्य आहे ते खाद्य बनवणारे बरेचसे कारखाने आपल्या भागात आपण करू शकतो.
बर.
तर ही जी सगळी किमया आहे मला वाटतं ही फक्त सर कृषी प्रक्रिया उद्योगाचं आहे. माझं असं स्पष्ट मानणं आहे की कृषी प्रक्रिया उद्योग हा एकमेव आपल्या ग्रामीण भागाला तारणारच नाही, तर उलट आपल्याला आर्थिक स्थिती आपल्या ग्रामीण भागाची म्हणजे उजळ करणारा हा व्यवसाय आहे.
नक्कीच. बिराज सर, तुम्ही या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहात, पण एकंदरीत आपण थोडंसं आपल्या भागाचा विचार केला तर खरीप आणि रब्बी हे महत्त्वाचं सांगा, आणि पाण्याची कमतरता ही आपल्या भागात आहेच, किती केलं तर आपण ते मान्य करायला लागेल.
येस येस,
या सगळ्या गोष्टी नैसर्गिक साधन सामुग्री किंवा भौगोलिक दृष्टीचा विचार केला आपल्या भागामध्ये हा उद्योग कितपत फायदेशीर होऊ शकेल, शक्य आहे का?
शक्य आहे, नक्कीच आहे सर.
हां, कारण वर्षभर पाण्याची टंचाई जी वाटते.
यावर्षी पाण्याच्या टंचाई दिसणं विचार केला समजा, आता खरीपात आपण एक उदाहरण घेऊ की खरीपात आपण काय घेतो, ज्वारी समजा घेतो.
हां, अलीकडे सोयाबीनचे प्रमाण वाढलेलं आहे.
सोयाबीन जर आपण घेतलं तर सोयाबीनवर आधारित उद्योग आहे सर. सोयाबीनवर आधारित आपण त्याचं म्हणजे त्याच्यापासून ऑइल करू शकतो.
बरोबर.
ऑइलसोबतच त्याच्यासोबत त्याची पेंड निघते, ती पेंड निघते आणि ती पेंड जर बारीक क्रश केली तर त्याच्यापासून कुक्कुटपालनाला लागणारा एक जो खाद्यपदार्थ आहे तर तो इथं निर्माण केला जाऊ शकतो. तर ही संधी सोयाबीनमध्ये आहे. सोयाबीनवर सर प्रक्रिया करून इवन सोयाबीनपासून आपण म्हणजे त्याचं पीठ करू शकतो आणि ते पीठ करून आपण ते सुद्धा विकू शकतो, कारण ते प्रोटीनचं प्रमाण त्याच्यात जास्त असतं.
बर.
त्यामुळे ती लोक खूप कन्झ्युम करतात, खूप खातात. त्याच्यामुळे सोयाबीनवर आधारित म्हणा, आता यावर्षी सर केंद्र शासनानं मिलेट्स इयर म्हणून आपण इंटरनॅशनल वर्ष साजरं करतोय सर.
अगदी हे पूर्ण वर्ष साजरं करतोय. हा,
तर मिलेट्स म्हणजे काय, तर बघा आपण जुन्या काळी आपले सोनं, <laughs> अगदी सर, नक्कीच तुम्ही करेक्ट बोललात.
म्हणजे जुनं ते सोनं असं म्हणल्यासारखं. अगदी बरोबर.
तर त्या दृष्टीने सर आपली आजी आजोबा म्हणा तेव्हा आपल्याला सांगायचे की नाही तुम्ही राळ खा, तुम्ही बाजरी खा, कारण ती सगळं कसं होतं, ती खरं त्याच्यात न्यूट्रिशन होती, पौष्टिकपणा होता सर.
नक्की. हो. बाजरी का पौष्टिक, हा पौष्टिकच होतं ते.
तर ते आज आवश्यक आहे सर. आज सुद्धा आज आपली आजार इतकी वाढलेली आहेत, तर मला वाटतंय आज ठीक आहे आपलं परभणी ग्रामीण भाग असेल, पण पुणे असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणी इथं पॅकिंग करून तुम्ही मटेरियल पाठवू शकता सर.
नक्की नक्की. आवश्यक आवश्यक आहे आणि ते मिळतं, त्याला प्रतिसाद मिळतो.
ये मिळतो सर, प्रतिसाद मिळतो.
बरोबर.
कारण पुण्या मुंबईच्या भागामध्ये हे समजा ज्वारी असेल, बाजरी, आपलं जसं तुम्ही आत्ताच बोलात की आपल्या भागामध्ये पाऊस पडत नाही आहे, हा मोठा प्रॉब्लेम आहे.
हो ना. नक्की.
तर त्याचा आपल्याला उलट आपण त्याचा फायदा घेऊ शकतो, असं माझं आता उलटं मत झालेलं आहे.
बरोबर बरोबर आहे. त्या परिस्थितीमध्ये मार्ग काढणं एक महत्वाचं. सर, मला थोडंसं विचार की आर्थिकदृष्ट्या आपण विचार केला तर कृषी प्रक्रिया उद्योग सुरू करायला चार पैसे जास्त लागतात किंवा भांडवल जास्त लागतं, तर यावर तुम्ही काय सांगाल?
येस येस हो सर, अगदी खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे सगळ्यांच्या मनातला सर तुम्ही विचारलात.
हां,
कारण सर महत्त्वाचं आहे की आपल्याला नेहमीच असा प्रश्न पडतो ग्रामीण भागामध्ये की आपण ठीक आहे आपण उद्योग चालू करा म्हणजे त्याला पैसे पाहिजे आपल्याला, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी.
तर त्यासाठी सर एक तर मुळात आपल्याला सांगायचं की शासनाच्या सुद्धा यासाठी योजना आहेत, पहिली गोष्ट ही आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट त्याच्यासाठी बँक्स ज्या आहेत त्या बँकेचं सुद्धा आपल्याला मदत मिळू शकते.
हां.
कारण आज ग्रामीण भागातल्या बँकासुद्धा आपण जर प्रपोजल त्याचं व्यवस्थित केलं, त्याचा प्रकल्प अहवाल ज्याला आपण म्हणतो, प्रकल्प अहवाल म्हणा किंवा आपल्याला जो उद्योग करायचा आहे त्याचं एक बेसिक आपण जर तयार केलं एक डॉक्युमेंट आणि जर आपण ते बँक मॅनेजरला दिलं तर बँक मॅनेजर तुम्हाला मदत करू शकतो.
नक्की.
थोडीशी तुमची जी काही सेव्हिंग असेल, तुमचा पैसा असेल 20% टाकून तुम्ही ते करू शकता सर.
बरोबर. बरोबर अगदी. बरं सर, तुम्ही बोलत असताना प्रपोजलचा उल्लेख केला आहे, तर ते प्रपोजल कुठले उद्योग सुरू आवश्यक आहे तुम्ही म्हटल्यासारखं, पण त्यामध्ये एक आणखी थोडा प्रश्न असा आहे की ग्रामीण भागाचा आपण विचार केला तर खरंच ग्रामीण भागामध्ये गरज आहे का, आवश्यकता आहे का, की मग ते एकट्या शेतकऱ्यांनी सुरुवात करावं का सामूहिकरित्या, हे थोडंसं एक बेसिक जे प्रश्न आहे त्याविषयी काय सांगाल?
येस हो. त्याविषयी सर तुम्हाला नक्की सांगतो मी. आता थोडक्यात आपण ह्या प्रकल्प अहवालाचा जो विचार, त्याचं कारण असं आहे की आता बघा ग्रामीण भागामध्ये एक पंतप्रधान योजना, सूक्ष्म योजना चालू केली आहे, सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना चालू केली आहे.
हां. हो, अगदी. हो हो, अन्न प्रक्रिया.
तर त्या योजनेमध्ये पण आपण शासनाचं सांगितलेलं आहे आपल्याला की आपण प्रकल्प अहवाल बनवावा. म्हणजे सर काय असते, प्रकल्प अहवाल म्हणजे खूप साधं असतं, 4-5 पेजेस सुद्धा पान सुद्धा म्हणू शकता तुम्ही की तुमचा उद्योग कुठल्या म्हणजे प्रक्रियेवर आधारित आहे, साधारणतः बेसिक त्याला मशिनरी काय लागणार आहे.
बरोबर बरोबर. काय काय लागते? हा.
आता उदाहरणार्थ साधं असेल तर ज्वारीचं तुम्ही पॅकिंगचं ते म्हटलं तुम्ही ग्रेडिंगचं, तर अगदी त्याला लागणारं एक साधं मशीन असतं, साधारणतः 50-40 हजार रुपये मिळतं. ते काय करतं की तुम्हाला चाळणीसारखं ते ग्रेडिंग करून देतं, बरोबर आहे.
बरोबर आहे. ग्रेडिंग करून.
ते पण एक मशीनच आहे. तर असा अहवाल बनवत असताना आपल्याला त्याला किती खर्च येईल, जागा किती आहे त्या ठिकाणी, आपल्याला आपल्या उद्योगाचं आधार लायसन काढलंय का आपण उद्योग आधार, असे बेसिक जे प्रश्न आहेत त्या बँक मॅनेजरला ते समजण्यासाठी हे खूप आवश्यक आहे सर.
बरोबर.
बऱ्याचदा मी बघितले, मी ट्रेनिंग पण घेतो MCDच्या उद्योग ह्याच्या संदर्भातल्या, तर त्यामध्ये हा प्रश्न नेहमी विचारला जातो की सर आम्हाला प्रकल्प अहवाल का आवश्यक आहे का?
हो, बरोबर. नक्कीच. बरोबर. आणि दुसरं एक मला याला जोडून प्रश्न विचारायचा आहे की प्रकल्प अहवाल तयार ही टेक्निकल बाजू आहे. आता सर्वसामान्य शेतकऱ्याला सगळं जमतं असं नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय सांगाल?
बरोबर बरोबर
शेतकरी प्रपोजल कुठून तयार करून घ्यावं टेक्निकली परफेक्ट होण्यासाठी, असं काही तुम्ही गायडन्स करता का? असेल तर संपर्क शेतकरी कसा साधावा? काय होतं, प्रपोजल बँकेत गेल्यानंतर काही त्रुटी राहतात, परत वापस येतात आणि त्या त्रुटी कंपनी तो कालावधी खूप जातो, मग शेतकरी कुठं ते कंटाळा करतो.
तर हो, बरोबर आहे. हो, येस
तर हे सगळं टाळण्यासाठी तुम्ही काय सांगाल आणि काय गायडन्स कराल?
सर, अगदी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां.
शासनानं सर काय केलेलं आहे, ही जी योजना आहे पंतप्रधान अन्न प्रक्रिया योजना, तर त्याच्यामध्ये एक प्रकल्प अहवालाचं फॉर्मॅटच तयार केलेलं आहे.
बरं.
तर ते फॉर्मॅट आम्ही तयार करून देतो स्वतः आणि त्यामार्फत आम्ही प्रकल्प अहवाल तयार करून शेतकऱ्यांना किती त्याच्यामध्ये खर्च येतो काय नाही या संदर्भातला पूर्ण प्रकल्प तयार देतो सर आम्ही स्वतः.
बरोबर. हां, म्हणजे टेक्निकली संपर्क करणं महत्त्वाचं आहे.
येस, हो
बरोबर. बरं, मग तुम्ही उद्योगांचा उल्लेख केला, कोणकोणते उद्योग आपल्या भागाचा विचार केला तर ते प्रामुख्याने आपल्याला करता येतील?
सर, बेसिक कसं आहे की आपल्या भागात आम्ही असं आता इकडे नेहमी सांगत असतो की ज्या भागात जे पीक येतं, रॉ मटेरियल त्याला आपण म्हणतो.
बरोबर. हां, जे पिकतंय. हो, अगदी.
जसं की आपण कारखाने आपले तयार केलेत, ऊसाचे कारखाने, तर ऊस आहे म्हणून कारखाने आहेत.
येस सर, अगदी अगदी बरोबर. कारखाने.
तर अगदी त्याच पद्धतीने तुमच्या भागात ज्वारी असेल, तुमच्या भागात सोयाबीन असेल, तुमच्या भागात केळी असेल, अन्य तुमच्या भागात समजा अजून कापूस असेल, तर अशा जे जे पिकं तुमच्या भागात आहेत त्या पिकावर आधारित उद्योग तुम्ही नक्कीच करू शकता.
हां.
ह्याच्यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं तर की मिलेट्स वर्ष या वर्षी जसं आहे अन्नधान्य कडधान्याबद्दलचा, तर त्यावर आधारित सुद्धा तुम्ही बिझनेसेस करू शकता, तयार करू शकता.
हो. हां, बरोबर.
आणि या संदर्भात आमचं पूर्ण साधारणतः 300-350 प्रोजेक्ट आपल्याकडे तयार असतात आणि त्याचं मार्गदर्शन सगळं आपल्या लेवलला आपण करतो सर.
बरोबर. मग बिरादर सर, तुम्ही शासनाच्या विविध योजनांचा थोडासा उल्लेख केला आहे, याविषयी सविस्तर काही बोलता येईल?
हो, नक्की बोलताय सर. कारण कसं आहे सर, आता सगळ्यात महत्त्वाची सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना पंतप्रधान ही एक योजना इथं आपल्याकडं जाहीर झालेली आहे. आपल्या परभणी जिल्हा असो, पूर्ण मराठवाडा असो ना पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही एक योजना सध्या आहे.
हो, बरोबर.
योजना ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याचा एक डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन असतो, त्याला DRP म्हणतात. तर त्याच्या थ्रू अर्ज जर केला, त्याचं जसं मी पण नांदेड जिल्ह्याचा आहे, तसं जर तुम्ही त्यांच्या थ्रू अर्ज केला तर त्याला 35% सबसिडी आहे.
बरोबर. हां. प्रत्येक जिल्ह्याला हे तुम्ही जे म्हणला समन्वयक असतात?
प्रत्येक जिल्ह्याला आहे.
बरं.
परभणी जिल्ह्याला पण असतात, साधारणतः 5 ते 7 लोक आहेत ऑलरेडी अपॉइंट केलेले.
बरोबर.
तुम्ही कृषी विभागाला याच्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर ते तुम्हाला याबद्दल पूर्ण मार्गदर्शन करतील.
हं.
त्यानंतर वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट म्हणून एक योजना आहे शासनाची की प्रत्येक जिल्ह्याला एक युनिक असं दिलेलं आहे, तर त्याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता.
हं, हं. बरोबर. हं.
त्याच्यानंतर किसान संपदा म्हणून एक योजना आहे, ती पण एक चांगली योजना आहे.
बरं.
मॅग्नेट म्हणून एक योजना आहे, ती महाराष्ट्र शासनाची योजना आहे.
हं. हं.
तर अशा भरपूर योजना महाराष्ट्र शासन प्लस केंद्र सरकार.
हं.
आणि सर स्पेशली म्हणजे उद्योगाच्या संदर्भात तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर PMEGP म्हणून एक योजना आहे, Prime Minister Employment Guarantee Programme म्हणतात, आणि CM म्हणजे Chief Minister Employment Guarantee, CMEGP.
हां. मग बरोबर. हं. पण ह्या सगळ्या योजना विशेषतः या दोन उद्योगासाठी फायदा घेण्यास त्याचा काही कालावधी आहे का किंवा कधी असं काही आहे का?
हो,
काय बऱ्याचदा काय होतं, शेतकऱ्याचा वेळ निघून जातो, उशिरा लक्षात येतं त्यांच्या.
बरोबर बरोबर.
असं काही ठराविक कालावधी आहे का की या पिरियडमध्येच या दोन योजना उद्योगासाठी आपण संपर्क केला पाहिजे किंवा तुमच्याशी कोऑर्डिनेशन समन्वयकाशी संपर्क केला पाहिजे?
नाही
आणखी त्याला काही मर्यादा आहेत का? 1-2 एकर असे शेताची काही मर्यादा आहे?
नाही, त्याला सर मर्यादा अशा काही नाही आहेत.
हां.
मुळात हा ग्रामीण भागातला उद्योग असावा अशी त्याला असेल तर त्याला जास्त सबसिडी आहे, उलट 35% पण त्याला सबसिडी आहे.
बरोबर. हं.
आणि त्या योजना अशा आहेत की त्या मदतीसाठीच आहेत शेतकऱ्यांच्या, आणि त्या म्हणजे 24 तास एक चालूच असतात, म्हणजे त्याचं असं काही लिमिटेशन नाही आहे त्याला.
हं.
मैत्री नावाचं शासनाचं पोर्टल आहे, तर त्याच्यात जर तुम्ही वन विंडो आहे ते तुम्ही जे आता म्हणलात ते अगदी वेळ जातो तसं बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण त्याच्यासाठी मैत्री नावाचं एक पोर्टल आता शासनानं तयार केलेलं आहे.
हां. बरं. हां. बरं. हं, हं.
तर त्याच्या थ्रू मी वन विंडो एकदा तुम्ही अर्ज केलात की तुम्हाला त्याच्या थ्रू सगळं तुम्हाला पुढची प्रक्रिया तुम्ही करू शकता सर.
हं. बरोबर. म्हणजे अर्थ कमी कालावधी कमी ह्याच्यामध्ये आपल्याला मिळू शकतो.
येस, कमी वेळात होऊ शकतं सर ते, अगदी अगदी.
हं. बरोबर आहे. साधारणपणे या उद्योगासाठी अर्थात कृषी प्रक्रिया उद्योगासाठी नेमकं काय काय आवश्यक असतं म्हणजे अगदी सुरुवातीला अगदी?
हो, बघा बघा, जेव्हा कृषी प्रक्रिया उद्योग तुम्हाला चालू करायचा आहे तेव्हा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं चालू करावं लागतं तुमच्या कंपनीचं नाव किंवा तुम्ही जी फर्म स्थापन करणार, तुम्ही जे व्यवसाय उद्योग तुम्ही
हां. म्हणजे एक सामूहिकरित्या करणं गरजेचं आहे. एखाद्या शेतकऱ्याला एकटं शक्य असेल त्यांनी करावं. हां.
सर ह्याच्यात एकटा पण करू शकतो किंवा आता ग्रामीण भागामध्ये काय झालंय सर, किसान उत्पादक कंपन्या तयार झालेल्या आहेत.
हां. येस. बरोबर आहे. छोटे छोटे झालेले ग्रुप झालेले आहेत. हो.
येस, तुम्ही त्यांच्या थ्रू करू शकता सर.
बरोबर.
किंवा आपल्या महिला उद्योजका असतील तर ग्रामीण भागांमध्ये त्यांचे सेल्फ हेल्प ग्रुप झालेले आहेत, म्हणजे त्याला आपण सेवाभावी संस्था म्हणतो छोट्या छोट्या, तर बचत गटामार्फत सुद्धा आपण चालू करू शकतो.
हं. बरोबर, बरोबर आहे. बचत गटामार्फत. हां, बरोबर आहे. अगदी. हो.
तर ते पण सर एक खूप चांगली योजना आहे.
हं.
तर त्यामार्फत तुम्ही अर्ज करा, त्यामार्फत सुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला उद्योग आधार त्या उद्योगाचं काढावं लागतं.
हं. बरोबर.
हां, हे खूप महत्त्वाचं आहे उद्योग आधार, कारण ते तुम्ही काय उद्योग करणार आहात आणि त्याची जागा काय, कुठल्या गावात आहे, बेसिक गरजा.
महत्वाचं आहे. नक्की. बेसिक गरजा. हां.
त्याच्यानंतर त्याचं पॅन कार्ड, आधार कार्ड हे तुम्हाला काढल्यानंतर तुम्हाला त्याचं मग रजिस्ट्रेशन करून तुम्ही चालू करू शकता उद्योग त्या ठिकाणी.
सगळंच. हां. बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर प्रकल्प अहवाल बनवा छोटासा, अगदी 5-7 पानाचा, की प्रकल्प कशा प्रकारचा काम करणार आहे, तुमची विक्री कुठं करणार आहात तुमची, हे पण महत्त्वाचं आहे.
हं, हं.
विक्री झाली पाहिजे ना आपल्या उद्योगाची.
हो. बरोबर, म्हणजे मार्केटिंगचं महत्त्वाचं आणि बरोबर आहे.
येस,
आणि चार पैसे मिळवण्यासाठी विक्री ही महत्त्वाची आहे. आणि बाजार मार्केट कुठलं उपलब्ध आहे त्याचा पहिल्यांदा विचार करावा लागेल.
अगदी बरोबर सर, हे बरोबर आहे.
बरोबर.
मग त्याचं आपण सेल्सचं प्लॅनिंग करावं, विक्री साधारणतः 2 वर्षात 3 वर्षात किती होईल ह्याचं जर तुम्ही कागदावर एक गणित मांडलं तर त्या बँक मॅनेजर लक्षात येईल की हा माणूस बाबा व्यवस्थित आहे, अभ्यास करून आला आणि मग तुम्हाला नाही आला.
नक्की. हां. हो. पूर्ण अभ्यास करून आलाय. बरोबर. नुसता सबसिडीसाठी नाही आला. <laughs> बरोबर.
अगदी सर, मला तेच सांगायचं आहे या
बरोबर नुसती सबसिडी घेऊ नका, काहीतरी करून कमी जास्त करा.
<laughs> उद्योग उभारा, सबसिडी तुमच्या सोबत येईल.
सोबत.
म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे सर.
पण काही शेतकरी मानसिकता अशी की सबसिडी घ्यायची, नंतर काही करायचं, हे थोडं टाळलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
अगदीच टाळलं पाहिजे.
कुठंतरी आपल्यासाठी आहे, कुठंतरी केलं पाहिजे.
सबसिडी सर हा फक्त ॲडिशनल सपोर्ट म्हणून समजावा, असं माझं म्हणणं आहे.
ॲडिशनल सपोर्ट, अगदी बरोबर आहे. नक्की. बिराज सर, थोडंसं एक या कृषी प्रक्रिया उद्योगातला एक महत्त्वाचा घटक तुम्ही बोलताना मग म्हटलंय की ग्रेडिंग आणि मार्केटिंग हे दोन महत्त्वाचे घटक आहेत. तर शेतकऱ्यांनी कसं लक्षात घ्यावं?
ग्रेडिंग आणि मार्केटिंग. ग्रेडिंग म्हणजे कसं आहे सर, बेसिकली तुम्हाला बघा आता ग्रेडिंग म्हणजे त्याची चाळणी एखाद्या ह्याची करावी लागेल तुम्हाला. जर माल असेल तर त्याची चाळणी पहिल्यांदा करून,
कारण आजकाल मार्केट सगळं ग्रेडिंगवर अवलंबून आहे. चार पैसे तुम्हाला मिळतं, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, काही असेल, तर ग्रेडिंग एक महत्वाचं आहे.
हो, ते एक महत्वाचाच विषय आहे. आणि त्याच्यानंतर मार्केटिंग. मार्केटिंग करत असताना सगळ्यात महत्वाचं आपल्या बऱ्याच मीडिया आहेत सर त्याच्यात. आज सोशल मीडिया एक खूप चांगला एक माध्यम आहे सर.
चांगला आहे.
आपण एक साधा उदाहरण घेऊ सर. सर, साधा अकाउंट असेल, फ्री आहे सर सगळं.
अगदी अगदी.
तर तुम्हाला बघा, आज मी असं बघितलेलं आहे, केरळमध्ये सुद्धा जर एखादा कुठलं काम करत असतील ती, तर ती लोक काय करतात की त्याचं सोशल मीडियावर व्हिडिओ करतात की बाबा आम्ही अशी बघा तयार करतो. तर तुमच्या भागात तुम्ही जे उद्योग तयार करत आहात त्याचे एक साधारण ते चांगलं तुम्ही जे पॅकिंग करतात, ग्रेडिंग करतात, त्याचं एक रेकॉर्डिंग घ्या, व्हिडिओ करा आणि ती तुमच्या सोशल मीडिया हँडलवर टाका. लोकांना कळेल की हे क्वालिटी माल इथून तयार होतो. तुमचा जो उद्देश आहे तो लोकांपर्यंत कळू द्या.
बरोबर आहे अगदी.
बरोबर आहे ना? तुम्ही जे अगदी तुम्ही खरंच खोटं काही करत नाही ना, तुम्ही तुम्ही खरं करत आहे, मग त्याचा एक व्हिडिओ टाकून सोशल मीडियावर टाका.
नाही. म्हणजे लोकांपर्यंत जाणंही आवश्यक आहे.
आवश्यक आहे सर. कळणार कसं त्यांना की तुम्ही ओरिजिनल आहात?
बरोबर बरोबर.
आज डुप्लिकेट खूप मार्केटमध्ये विकते, पण आपल्या शेतकरी राजा, ज्याला आपण राजा म्हणतो,
खूप खूप खूप. हा, बरोबर आहे. आणि बळीराजा म्हणतो त्याला, आणि तो महत्वाचा आहे.
येस, आणि तो आज मागे पडतोय मार्केटिंग नसल्यामुळे सर.
मागे
मार्केटिंग जर या ठिकाणी असतं, हां,
हां, तो मार्केटिंगचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. मार्केटिंग ही समजून घेतलीच पाहिजे, याच्या काळाची गरजच आहे ते.
गरज आहे.
अगदी बरोबर.
मार्केटिंग म्हणजे कसं आहे, तुम्हाला स्वतःला प्रेझेंट करणं, तुम्हाला स्वतःला सांगावं लागतं की बाबा मी पण आहे, कारण माझं पण आहे.
येस, बरोबर. तुमच्या मी पण आहे, माझं पण आहे हे. आणि आपण म्हणतो ना, बोललो तरच काही विकतं, न बोलता काही विकणार नाही.
<laughs> बरोबर.
हे असं आपली जुनी बरोबर, अगदी असं आहे, विकणार.
मग जे दिसेल ते विकेल, नाही दिसणार ते विकणारच नाही.
बिराज सर, थोडंसं आणखी एक वेगळा प्रश्न, म्हणजे अर्थात तुम्ही संचालक इंटरनेट Agri Business असा एक थोडा हा आजकालच्या शेतीवर इंटरनेटचा सुद्धा खूप मोठा प्रचार प्रसार झाला आणि बरेच शेतकरी त्याचा उपयोग करतात.
बरोबर. येस
तर शेती व्यवसाय आणि इंटरनेट हे कशी जोड असेल आमच्या तरुण शेतकऱ्यांच्या शेतकरी सांगा.
येस, अगदी. आणि सर, डिजिटल मीडिया हा आता खूप मोठा झालेला आहे. डिजिटल युग ज्याला आपण म्हणतो ते तयार झालेलं आहे.
अगदी अगदी अगदी. हो,
इंटरनेटचं युग आहे. तर सर काय झालेलं आहे, इंटरनेटच्या युगामध्ये सुद्धा आता शेती खूप पुढे गेलेली आहे. जसं तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की आपली जी शेती आहे ती आता पूर्ण डिजिटाईज झाली आहे. आता आपल्या शेताचा मॅपसुद्धा आपल्याला गुगल मॅपमध्ये मिळू शकतो. त्याची किती क्षेत्र आहे ते पण कळू शकतं. कुठलं पीक तुम्ही घेता शेतामध्ये आणि त्याची आजची स्टेटस काय, कुठलं त्याच्यावर उद्या चालून रोग येणार आहे, ह्या संदर्भाचं प्रेडिक्शन सॅटेलाइट इमेज देतात सर.
बरोबर.
म्हणजे त्याला सॅटेलाइट इमेजरी म्हणतो आपण. तर ही जी सगळी म्हणजे किमया आहे ती डिजिटल एकंदरीत टेक्नॉलॉजीची आहे सर.
बरोबर.
त्याच्यासोबत आपण आता दुसरं काय केलेलं आहे की जे स्प्रे आहेत आपले, जे त्याला आपण पूर्वी काय म्हणायचो की फवारणी, तर ती फवारणी आता पूर्ण ड्रोनच्या द्वारे होत लागली.
फवारणी. ड्रोन, बरोबर आहे.
मग आता ड्रोनचा बघा उपयोग किती छान होईल.
नक्कीच. बरोबर.
ड्रोन 7 मिनिटामध्ये सर 1 एकर होतो.
नक्की.
मग तुमची जर 10 एकर असेल तर किती परवडतं सर?
पण परवडलं पाहिजे ना सर ते.
300 रुपये एकर देणारी लोक आहेत आज, 300 रुपये पर एकर तुमची फवारणी करून देतात.
बरं, आपल्या भागामध्ये ह्याचा प्रयोग झाला आहे?
बिलकुल झालेलं आहे.
मला वाटतं नांदेडला काही प्रमाणात झालं.
आणि नांदेडला काही भागात सर ज्या शुगर फॅक्टरीज आहेत ते करत आहेत सध्या.
करत आहे. आणि मला वाटतं वसमतची शुगर फॅक्टरीने प्रयत्न केलेला आहे.
कारण कसं आहे सर, सर तुम्ही जसं म्हणलात ट्रॅक्टर तर 7 ते 8 लाख रुपयाला, असं पूर्वी आपण म्हणायचो का परवडेल का ट्रॅक्टर, तशीच परिस्थिती तसंच झालेलं सर.
सर बरोबर. नाही, ट्रॅक्टर बाळगणं ही सुद्धा शान होती. बरोबर आहे.
टेक्नॉलॉजी बघा, आज तुम्ही आत्ताच म्हणलात की आपली नवीन पिढी आहे, नवीन युगात काम करू इच्छिते, तर त्यांना पण पायलटचं ट्रेनिंग दिलं जातं की कशी ड्रोन उडवायची.
हो. नक्की. अगदी. हो, म्हणजे
मग सर ग्रामीण भागात तो एक उद्योग आहे सर, त्यांचं ट्रेनिंग घ्यावं होतकरू मुलांनी, ट्रेनिंग घेऊन त्याद्वारे पूर्ण एक चालवावं, ते 5-6 लाख रुपयाला ते मिळतं.
अगदी. हं. बरोबर आहे. हं.
आणि तुम्ही ट्रेनिंग घेतला तर कितीही लोक येतील तुमच्याकडे.
आणि आजकाल रोबोटचा सुद्धा जमाना आहे शेती व्यवसायामध्ये, म्हणजे आपल्या विद्यापीठामध्ये सुद्धा त्यांनी बरेचसे प्रयोग करतायत.
रोबोटचं, रोबोटिक्स अगदी बरोबर आहे सर, रोबोटिक्स ॲग्रिकल्चरमध्ये येतोय.
अगदी. हो.
तर अशा कित्येक कल्पना आधी पुढे येत आहेत सर.
हं.
त्यामुळे ही शेती आता नुसतीच तुमची एकट्याची न राहता आता ही पूर्ण रोबोटिक्स म्हणा किंवा इंटरनेटची शेती थोडक्यात झालेली आहे सर.
हं. इंटरनेट आहे. हा विषय प्रक्रिया उद्योग किंवा इंटरनेट हा विषय शेतकऱ्यांनी कसा समजून घ्यावा असं वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं,
मग त्यासाठी तुमच्यावर काही ट्रेनिंग दिल्या जातात, काही गायडन्स केलं जातं, याविषयी सांगा.
येस, आम्ही ट्रेनिंग देतो सर. सगळ्यात महत्त्वाचं माझं ट्रेनिंग सेंटर आहे नांदेडला, आमचं हेड ऑफिस मुंबईला आहे आणि आम्ही ट्रेनिंग देतो.
हां. बरं. सगळ्या जिल्ह्यासाठी?
आम्ही सगळ्याच जिल्ह्यासाठी ट्रेनिंग देतो. मुळात कसं आहे की आमची संकल्पना आहे की शेती काय हे पुन्हा समजून घ्या, इंटरनेट बदल कसा होतोय, कारण बदल काय हे समजून घेतल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की कुठं जायचं आहे.
नक्की. हं. बरोबर.
त्याच्यानंतर आपली शेतीत तयार झालेल्या जे म्हणजे पिकं आहेत म्हणा, जे उत्पादन आहे त्याच्यावर प्रक्रिया करणे हा त्याचा नेक्स्ट पुढचा भाग आहे.
पीक आहे. नक्की. हं.
आणि त्याची विक्री करणे, आम्ही ते पण ट्रेनिंग देतो की विक्री कशी करायला पाहिजे, उद्योजकता काय आहे
हे एक खूप महत्त्वाचं आहे, कारण आज बऱ्याचदा विक्री होत नाही, विक्रीला आपण पाहिजे तसं समोर जात नाही आणि त्यामुळं बाजारभाव मिळत नाही, नुकसान आपलं पर्यायानं आपलं होतंच.
समोर जात. बाजारभाव आता देऊ शकणार नाही शासन कुणी कुठल्या लेवलला,
नाही नाही, अर्थात आपलं म्हणजे तुमचं जसं उत्पन्न आहे त्याच्या ग्रेडिंगवर तुम्हाला भाव आणि हे स्वतःच करावं लागेल.
हो मार्गदर्शन करावंच लागेल आपल्याला, स्वतःच करावं लागेल सर.
नक्की.
कारण माझं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी पण आता उद्योजक झालं पाहिजे, हा सगळ्यात येस झालंच पाहिजे.
हे अतिशय महत्त्वाचं, म्हणजे शेतकरी उद्योजक झालंच पाहिजे.
कारण तुम्हाला कसं आहे, तुम्हाला कोणी घेऊन जाणार नाही तुम्हाला की तुम्हाला नाही बाबा घास भरवणार नाही तुमच्यामध्ये की नाही तुम्ही करा म्हणून.
नाही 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 नाही.
आपली ही मानसिकता बदलायलाच पाहिजे ह्या मताचा मी आहे.
बरोबर.
आपण स्वतःला त्याच्यातून बाहेर काढलं पाहिजे, कोणीतरी मला मदत करेल किंवा कोणीतरी शासन, ठीक आहे, आपण स्वतः उद्योजक झालं पाहिजे, ही काळाची गरज आहे.
नाही, मदतीला कृषी विभाग आहे, शासन आहे, पण जोपर्यंत स्वतःहून तुम्ही हालचाल करणार नाही तो ही गरज आहे.
आहे बरोबर, गरज आहे सर,
कारण शेती व्यवसायाचं स्वरूप पूर्ण बदललं आहे. आता पहिल्यासारखं पाऊस पडला, पेरलं, आलं असं नाही आहे.
तसं नाही ना.
कारण संपूर्ण निसर्ग बदलला आहे, हंगाम बदलतोय, हवामान बदलतंय आणि या सगळ्या बदलत्या याच्यामध्ये एक कृषी प्रक्रिया उद्योग आणि त्यासोबत इंटरनेट म्हणजे बदलतं स्वरूप हे लक्षात घेतलं पाहिजे.
येस येस हो बदलतो.
बिराज, मला शेवटी असं म्हणायचं की शेतकऱ्यांनी यामध्ये काय यावं याविषयी तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्यांनी ह्याच्यामध्ये नक्की ह्याच्यासाठी आलं पाहिजे, कारण मी तुम्हाला आत्ता म्हणलं शेतकऱ्याची जी एकंदरीत आर्थिक परिस्थिती जर सुधारायची असेल, आपल्याला जर वाटतं की नेहमी की बाबा शेतकरी राजा फक्त राजाच म्हणतो आपण, आणि तर तो बळी न ठरता राजाच झाला पाहिजे असं वाटत असेल तर शेतकऱ्यांनी उद्योग सुरू केले पाहिजे या मताचं मी आहे.
बरोबर.
आणि त्याची आर्थिक परिस्थिती जर सुधारायची असेल तर त्यांनी उद्योग हा उभारलाच पाहिजे, उद्योग केलाच पाहिजे, मार्केटिंग कशी करायला पाहिजे शिकायलाच पाहिजे, सेल्स कसे करायला पाहिजे हे शिकायलाच पाहिजे.
तुमच्या ह्याच्यामार्फत ट्रेनिंग प्रशिक्षण दिलं जातं, त्याचा काही कालावधी ठरला आहे का, किंवा अर्ज कधी करावा, कोणकोणत्या विषयी तुम्ही ट्रेनिंग द्या पिकावर किंवा मार्केटिंग, असं काही आहे का?
येस येस. सर, आम्ही काय करतो, प्रक्रिया उद्योगाबद्दल पूर्ण जे मार्गदर्शन आहे त्याचं मार्गदर्शन करतो आम्ही.
हां हां.
म्हणजे प्रकल्प सुरुवातीपासून ते उभारणीपर्यंत सर्व आम्ही प्रकल्पाची.
हां, मग त्या संपर्क कसा, म्हणजे तुमच्याकडे कधी केव्हा कसा करावा?
सर, संपर्कासाठी मी तुम्हाला नंबर देऊ शकतो, 9890331444 हा माझा नंबर आहे.
हां. बरं.
तर याच्यावर कोणीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही
आणि नांदेडला प्रत्यक्ष समजा शेतकरी वर्ग आला तिथं गायडन्स मिळेल?
तिथं गायडन्स नांदेडला तुम्हाला मिळेल.
बरं, या ट्रेनिंगसाठी तुमच्याकडे काही फीस वगैरे काही आहे?
हा, ह्याला आम्ही नॉमिनल फीस चार्ज करतो सर.
हां, म्हणजे बरं.
3 दिवसाचा साधारणतः एक पहिला कोर्स असतो आमचा साधारणतः, तर साधारणतः त्याला एक 3-1 हजार रुपये आम्ही चार्ज करतो.
बरं.
तर त्याच्यामध्ये बेसिक आम्ही सगळ्या गोष्टी शिकवतो की तुम्हाला उद्योग स्टार्ट करण्यापासून तर तुम्हाला प्रकल्प अहवालापर्यंत आम्ही सगळं तयार करून त्यांना देतो सर.
बरोबर.
त्यामुळे आम्ही हे सगळं त्यांना देऊ शकतो सर.
शेवटी जाता जाता शेतकऱ्यांना काय सांगाल?
येस. शेतकऱ्यांना मी हे सांगू इच्छितो की सगळ्यात महत्त्वाचं, आज जसं काळाची गरज आहे, दररोज खाण्यासाठी आपल्याला लागणारं अन्न ही शेती देऊ शकते आणि शेतकरी खरंच ही म्हणजे न संपणारा व्यवसाय आहे.
अगदी बरोबर.
आणि शेतकऱ्यांनी खरंच याच्यात आपल्याला एक उलट चांगलं आहे की आपण ह्याच्यातच आहे, आपल्याला माहिती आहे शेती काय, मग त्याचा उद्योग कसा करता आला हे तुम्ही शेतकऱ्यांनी बघायलाच पाहिजे.
की बरोबर बरोबर आहे. हां.
उद्योगात कृषीच्या स्पेशली प्रक्रिया उद्योगात आलंच पाहिजे असं मत आहे सर.
नक्की. बिराज सर, हा विषय खूप तसा मोठा आणि जिव्हाळ्याचा आहे, पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी एक थोडासा मानसिकता बदलून शेतीकडे पाहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी कृषी प्रक्रिया उद्योग ही काळाची गरज आणि त्यासाठी शासन आहे, तुमच्या संस्था आहेत, प्रायव्हेट संस्था आहे, सगळ्या महत्त्वाच्या आहेत.
Yes yes sir,
आणि सोबतच अतिशय महत्त्वाचं भविष्यकाळामधलं इंटरनेट Agri Business हा कुठे संकल्प, हा कुठेतरी विचार आपण मनात आणून केला पाहिजे.
correct,
आणि मला वाटतं पारंपरिक शेतीसोबतच आजच्या पिढीने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्ही म्हटलं सगळं प्रपोजल जर व्यवस्थित दिलं तर आर्थिक मदत नक्की मिळू शकते, तेव्हा नक्कीच शेतकरी यातून लाभ घेतील आणि काही शेतकरी तुमच्या संपर्कात याची आशा करूया.
नक्की मिळते, बँक देते तुम्हाला. बरोबर.
आपण आलात, ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. हा विषय वेगळा होता पण जिव्हाळ्याचा होता, तुम्ही सविस्तर अशी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
येस. <laughs>
नमस्कार.
नमस्कार सर, धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण राज्यस्तरीय कृषी प्रसारणात ग्रामीण भागातील उद्योग व्यवसाय आणि शासनाच्या योजना याविषयी Manmath Biradar, संचालक, इंटरनेट Agri Business नांदेड यांची सतीश जोशी यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. ही आकाशवाणी परभणी केंद्राची निर्मिती होती.
दिस रातीचा करूया राबूया जाऊया शेताला.
सडा घामाचा पाण्याचा प्रेमाचा शिंपूया शेताला.
दिस रातीचा करूया राबूया जाऊया शेताला.
सडा घामाचा पाण्याचा प्रेमाचा शिंपूया शेताला.
राजा र सर्जा र शेतकरी शेतावरी जीवापरी माया करी, मने काळी आई मातीला.
आनंदान काळी आई भरभरून त्याला दे, डोईवर हात धरिला.
दिस रातीचा करूया राबूया जाऊया शेताला.
सडा घामाचा पाण्याचा प्रेमाचा शिंपूया शेताला.
राजा र सर्जा र.